नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुथ यांचा पंचम हिंद केसरी सर्जा आजच्या मैदानात खरंच पळणार आहे का? कालपासून एक चिठ्ठी देखील व्हायरल होत आहे आणि बरेच स्टेटससुद्धा व्हायरल होत आहेत आणि ग्रुपवर सारखी चर्चा चालली आहे की उद्या सर्जा पळणार आहे म्हणून. तर मी तुम्हाला हेच खरं की खोटं हे शंभर टक्के सांगणार आहे. तर मित्रांनो, पंचम हिंद केसरी सर्जाबाबत इन्स्टा लाईव्हला आधीच सांगितलं होतं, मी देखील व्हिडिओ केली होती की आपला सर्जा एक ऑक्टोबरला मायणी मैदानात दिसेल. तर मित्रांनो, हो, हेच खरं आहे. म्हणजेच काय, आजच्या बीड मैदानात सर्जा नाही दिसणार, यासाठीच मी ही व्हिडिओ बनवली. मित्रांनो, आज सर्जा नाही दिसणार आपल्याला, एक ऑक्टोबरला मायणी मैदानात शंभर टक्के दिसणार. बरीच कालपासून चर्चा होती, मला पर्सनल व्हॉट्सअप यायला लागले होते, बरेच जणांचे मेसेज यायला लागले होते, पण काल रात्रीची वेळ असल्यामुळे मी काल व्हिडिओ नाही टाकले, म्हणून मी आज सकाळी व्हिडिओ अपलोड केली की आज पंचम हिंदकेसरी सर्जा आज बीड मैदानात पळणार नाही. आणि मित्रांनो, आजच्या बीड ट्रॅक्टरच्या मैदानामध्ये पिस्टनचा पैरा अर्जुन सोबत आहे. अर्जुन आणि पिस्टन ही जोडी आजच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिस दिसणार आहे. मी आधी पिस्टन आणि कॉकटेल सांगितलं होतं, पण मित्रांनो कॉकटेल मैदानात नाही दिसणार, त्यामुळे पिस्टन आणि कॉकटेल ही जोडी शंभर टक्के आणि खात्रीशीर पळताना दिसणार आहे आजच्या बीड मैदानात. आणि आपला सर्वांचा लाडका रुत्स मनोय हिंदकेसरी बकासूरचा पैरा सगळ्यांना आधीपासूनच माहिती आहे. घोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी आजच्या बीड मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, मी लखनचा पैरा सात दिवस आधीच सांगितला होता. लखन आणि बब्या ही जोडी आजच्या बीड ट्रॅक्टर मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, आजच्या मैदानाची फाटी बघा, हे बीडमध्ये मैदान होत आहे, भव्य दिवस ट्रॅक्टरचं मैदान, फाटी पण चांगल्या प्रकारे बनवलेली आहे, तुम्ही बघू शकताय, खूप छान वाटतंय. आजच्या मैदानासाठी सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद मित्रांनो.